चांदवड तालुक्यातील वडनेर भैरव येथील दिनांक दहा सोमवार रोजी सायंकाळी पाच वाजता नावे भारत भाऊसाहेब सोळसे राहणार कोकण टेंभी येथे इसम वडनेर भैरव गावातून घरी कोकण टेंभी येथे जात असताना रस रस्त्यात नेत्रावती नदी लागते. त्या नदीवरती पूल आहे, परंतु तो पूल पूर्णपणे खचलेला आहे. पुलाच्याकडे जात असताना तोल जाऊन वरील इसम पाण्यात पडला. त्या ठिकाणी पाण्यात खोल खड्डे असल्याकारणानं सदर व्यक्तीस जीव गमवावा लागला. ही घटना कळताच लोकांनी घटनास्थळी धाव घेऊन सदर व्यक्तीस बाहेर काढून त्यांना प्राथमिक आरोग्य केंद्र वडनेर भैरव येथे घेऊन गेले. तेथील डॉक्टरांनी त्यांच्यावर प्राथमिक उपचार करून पुढील औषधोपचारासाठी उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे घेऊन जाण्यास सांगितलं. उपजिल्हा रुग्णालय चांदवड येथे दिले असता डॉक्टर रोशन वारुज वारुगसे यांनी सदर व्यक्तीस तपासणी करून मयत घोषित केलं. मयत व्यक्तीच्या नातेवाईक व गावातील नागरिकांकडून एकच संताप व्यक्त होत आहे की नदीवरील पुलाचे व रस्त्याचं काम तात्काळ करून पुलाच्या दोन्ही साईडने स्टीलचे ब्रॅकेट बसविण्यात यावे, जेणेकरून कुणाला असा जीव गमवावा लागणार नाही. मयत व्यक्तीचं वय पंचेचाळीस होतं, मजुरी करत होते. त्याच्या पश्चात पत्नी व मुले आहेत. तरी पुढील तपास वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे हवालदार एस आर माळी हे करीत आहेत. निर्भीड ज्योत न्यूजसाठी गणेश खिराडकर, वडनेर भैरव. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.